नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदचा चा तो काळा दिवस त्या औरंग्यानं वळू तुळापूर येथे संभाजी राजांना हालहाल करून ठार मारले आधी त्या औरंग्याने डोळे काढले होते जीभ छाटली संपूर्ण शरीराची कातडी काढून घेतली त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिला त्यानंतर त्यानं राजांचा एक एक अवयव वेगळा करून औरंग्याच्या आज्ञेवरून त्यांचा तो तुकडे केलेला देह इंद्रायणी भीमेच्या काठी टाकून देण्यात आला आतापर्यंत राजाचं शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा देखील आज राजांचा तो तुकडे झालेला देह आपल्यात सामावलेला पाहून जणू रडत होती ते विखुरलेले तुकडे पाहून तिचंही हृदय जणू तुटत होतं राजाचं ते शौर्याने भरलेलं रक्त आज तिच्या पाण्यात मिसळत होतं त्या रक्ताची अंगार इतकी होती की त्यामुळे त्या, त्या भीमा इंद्रायणीचं पाणी देखील आपल्या शंभूराजांचा देह विच्छिन्न अवस्थेतील तुकड्यांमध्ये तिच्या पाण्यामध्ये पडला होता इतका शूर राजा पण आज मात्र राजाच्या त्या जाण्याची कुणाचीही हिंमत होत नव्हती औरंग्यानं तसा आदेशच काढला होता त्यानं फरमान सोडलं होतं की कोणी जर का शंभूराजांच्या शरीराला हात लावला तर त्याचे ते देखील तेच हाल होतील जे राजांचे झाले औरंग्यानं दिलेल्या धमकीमुळं आजूबाजूच्या गावातील वाड्यावरील लोक देखील त्या इंद्रायणीच्या काठी जायला थरारत होती रात्रभर ते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यात तसेच पडून होते आपल्या शूरवीर राजाची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील रडू पाहत होती अरे ज्या राजाने तुमच्यासाठी आपलं जीवदान केलं त्याच्यासाठी पुढे व्हा असं जणू आव्हान करत होती पण लोक मात्र भीतीने आपापल्या आप घरात लपून बसले होते पाहता पाहता सकाळ झाली रात्रीचा तो गुडूप अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरणे सर्वत्र पसरू लागली त्या गावात राहणारी जनाबाई ही परटीनीचं काम करत होती ती पाटलाच्या घरी कपडे धुवायचं काम करत असे नेहमीप्रमाणे त्या दिवशी देखील ती पाटलाच्या घरचे कपडे घेऊन नदीच्या काठी कपडे धुण्यासाठी आली जेव्हा ती धुनं धुवायला बसली तेव्हा तिला ते, ते रक्तानं माखलेले तुकडे काठी पडलेले दिसले तिला प्रथमतः कळलंच नाही ते ती ना ते की ते तुकडे म्हणजे आपल्या शूरवीर राजाचे आहेत तिला असे वाटले की एखाद्या मेंढराचे तुकडे तिथे पडलेले आहेत कारण तिथं तिने जवळ जाऊन पाहिलं नव्हतं कपडे धुत असताना एक आतड तिच्या हाती आलं तेव्हा तिनं ओरडून म्हटलं की माणसानं साऱ्या लाजा सोडल्या आता अशी आतड देखील पाण्यामध्ये सोडायला लागले तेव्हा तिथे जवळच असलेला मेंढपाळ म्हणाला की हे आताडे आपल्या शिवछत्रपती शिवरायांच्या मुलाचे म्हणजे संभाजी राजांचे आहेत काल औरंग्यानं राजांचे तुकडे करून या पाण्यात फेकले तू तिथे जाऊ नकोस नाहीतर औरंग्याची लोक येतील आणि तुला पकडून नेतील त्या औरंग्याच्या भीतीमुळे सारी लोक आज घरात दडून बसली आहेत तू देखील घरी निघून जा आपल्या संभाजी राजांच्या शरीराचे तुकडे हे ऐकल्यावर तिच्या डोळ्यातून खळाखळा पाणी वाहू लागले तशीच उठली आणि गावाकडे पळाली ती दामाजी पाटलांच्या वाड्यात आली आता सर्वत्र शंभूराजांच्या मृत्यूची बातमी पसरली होती बघता बघता सर्व गावातील लोक पाटलांच्या वाड्याभोवती जमा झाले आपल्या राजाची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते प्रत्येक जण अश्रू गाळत होता तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरक्षनाथ येऊन राहत होते ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले की आपल्या शिवाजी महाराजांच्या लेखाचं रक्त हाडमास आपल्या गावात आलेलं आहे ते असंच नदी किनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलेलो आहोत या गोष्टीचं खूप दुःख वाटत आहे गोरक्षनाथांचे ते बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद महार लांबूनच बोलला तुमचं बोलणं खरं आहे आपल्या शिवाजी राजांची आपल्यावरती आपल्या मुलाबाळांवरती आपल्या मुलखावरती केलेले उपकार कमी आहेत का आज त्यांच्या लेकराचा आतडी कोथळा शिवराच्या बाहेर पडावा आणि आपण मात्र मूग गिळून गप्प बसावं हे शोभून दिसत नाही तेव्हा तेथे असलेले दामाजी पाटील म्हणाले तुम्ही सर्व म्हणताय ते खरं आहे जितकं तुम्हाला वाईट वाटतं आहे त्यापेक्षा जास्त वाईट मला वाटत आहे पण करणार काय गावाच्या सभोवतालची चार पाच लाख मुघल सैनिकांचा तळ पडलेला आहे त्या बादशाहची ताकद खूप मोठी आहे रक्त मासाला कोणी शिव असं त्याने फरमान काढलेलं आहे तेव्हा एकानं म्हटलं खरं आहे कारण पंचक्रोशीतल्या साऱ्या गावातील लोक गप बसलेली आहे तर मग आपणच पुढाकार का घ्यावा हे सारं ऐकून गावकरी आपापल्या आप घराकडे परतले भाकर खाऊन सगळेजण पडले होते झोप तर तशी कुणाला येत नव्हती सगळेजण विचाराच्या गुंत्यांमध्ये होते पण ती जनाबाई मात्र खूप जिद्दीची बाई होती आपल्या राजासाठी आपण काहीतरी करावं हे तिच्या मनानं पक्क केलं होतं ती सरळ पाटलिनीच्या वाड्यावर गेली तिनं आजूबाजूच्या स्त्रियांना देखील गोळा केलं शिवाजी राजे आणि संभाजी राजांविषयी गोष्टी काढून ती एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागली राजांच्या आठवणीने सगळ्यांचेच काळीज हिलावून गेले होते असे बोलता बोलता रात्र बरीच झाली पण कुणीही आपापल्या घरी जाण्यासाठी हलत नव्हतं आपण काहीतरी केलं पाहिजे ही केल एकच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती तेव्हा त्या ते पाटलिनीने मंदिरातील गोरखनाथ बुवांना बोलावून घेतलं ते सारं पाहत असणारा तो गोविंद पुन्हा तिथे येऊन पोहोचला आपल्या हातातली काठीखाली ठेवली आणि दूर बसून राहिला थोड्या वेळाने जनाबाई बोलू लागली की जर आम्ही संभाजी महाराजांचं गोळा करून आणलं आणि त्याला अग्नी दिली तर बादशहा करून करून आम्हाला काय करणार गाव जाळेल इतकंच ना आता तिच्या बोलण्यामुळं प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली तेव्हा गोरखनाथ महाराज देखील म्हणाले की आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे वही एका वहीनं आपल्याला आपल्या चावडीत किंवा नदी किनारी एखादं बेवारसं मृत शरीर जरी आढळलं तरी आपण त्याला अग्नी दिला पाहिजे आणि त्याला मुक्ती दिली पाहिजे असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे तेव्हा लांबूनच त्या गोविंदने आवाज दिला आणि सांगितलं की इथं तर आपल्या शिवाजी राजांच्या मुलाचं तुकडे नदीकाठी पडलं आहे आम्ही मात्र सगळे नर्मदा सारखे बांगड्या घालून गप्प बसलो हाय ज्या राजानं आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही तिथं आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो हाय हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू माय भवानी सळाळली चला नदीकाठी आपल्या राजाचं तुकडं गोळा करून आपल्या राजाला अग्निसंस्कार देऊ सर्वत्र एकत्र आवाज उठला सर्वत्र काळभोर काळोख होता पण त्यावेळी त्या सर्व लेकींच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला होता साऱ्या जणी आपल्या पदराला खोचत नदीकडे निघाल्या तो होणारा गलबा दामाजी पाटलाच्या कानावर देखील गेला आतमध्ये झोपलेल्या पाटील गडबडीने बाहेर आले तो आपल्या पत्नीस म्हणाला कार बाई हे काय चाललं हाय बादशहाच्या हे लक्षात आलं तर काय होईल हे कळतंय का तुम्हाला तेव्हा पाटलीन म्हणाली माझ्या शिवाजी राजाच्या लेकरांचं मास घारी गिधडांना ते आपण आणलं तर काय वाईट असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं घर निघतो आम्ही पाटलीन रागानेच वाड्यातून बाहेर पडली त्यांची पावलं नदीच्या दिशेने झपापत पडू लागली हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे चालत होता सर्वजण नदीकाठी पोहोचले तेव्हा सर्वत्र अंधार होता शिवाय गावाभोवती पडलेल्या बादशाहच्या फौजीची भीती देखील होती बायांनी पाठीमाग पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होती त्या पुरुष मंडळींमध्ये दामाजी पाटील देखील होते आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंग्याचे सैनिक गाड झोपी गेले होते सर्वजण गावकरी दबकत दबकत त्या नदीच्या किनारी आले तिथे त्यांनी कुडाचा चुल्हा पेटवला मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधाशोध करू लागले राजांचे कान बोटे हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले गावकऱ्यांनी आपल्या डोक्याचे पागोटे सोडले आणि त्यामध्ये राजाचे येथील माणसाचे तुकडे शरीराचे अवयव गोळा केले त्या, के त्या अंधारातच ते मासाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले काही जणांनी आपापल्या आप घराकडे धाव घेतली आणि कोणी शेनकोट आणलं कुणी लाकूड फाटा आणला दहनाची सर्व तयारी झाली पण तेव्हा मात्र सर्वांना एक प्रश्न पडला राजाची चितार रचायची कोणाच्या जागेत दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते पण त्यांची जमीन ही कोसभर अंतरावरती होती त्या जागेतून बादशहाचा तळ देखील अगदी जवळच होता बाकीचे जमीन मालक आपल्या जमिनी देण्यासाठी घाबरले होते पण सर्व गाव एकमेकांमध्ये कुजबुजत होता लोकांची ही कुजबुज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला गाव शिवाराजवळच्या आपल्या जमिनीकडं बोट त्यांनी केलं आणि म्हणाला ही आम्हा महारांची वतनी जमीन आहे इथे आमच्या जमिनीत अग्निद्या शंभूराजांना समजा पुढे जाऊन बादशाच्या लोकांचं संकट आलं तर आम्ही कुठेही निघून जाऊ गरिबांच्या ताटात खाणारा राजा राजा आपला हे आम्ही विसरू शकत नाही मग तिथे त्या गोविंदाच्या जागेमध्ये शरण रचलं गेलं बादशाहची फौज खबर मिळाली तर गावात येऊ शकत होती म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरण्या ताठ्या पोरांना तिथे उभं राहून लक्ष ठेवायला सांगितलं अचानक वैरी जर का आक्रमण करायला आले तर त्यांना वेशीच्या बाहेरच आडवा गोफणीतल्या दगडाने प्राण गेले तरी चालतील पण अग्निसंस्कारामध्ये अडथळा येता कामा नये असं फरमान दिलं गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिले शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला आग आग धडाधड धर, पेटू लागली त्या ज्वाला त्या काळा कुट्ट आसमानाला भेदू लागल्या सगळे गावकरी ढसाढसा रडत होते स्त्रिया धाय मोकलून रडत होत्या लोक गुरासारखे हंबरडा फोडत होते अर रायगडाच्या राजेश्वरा कुठून कुठं आलास रे पाखरा अरे शंभूराजाच्या सर्वांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या तांबड फुटायच्या आधीच चिता बुजवली गेली शंभूराजांची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावले शंभूराजांची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली गेली ते गोविंद महार म्हणजेच रायप्पा महार यांचा मावस भाऊ त्या जनाबाईचे राधाबाई पाटलिनीचे त्या गावातील लोकांचे आणि ते गोविंद महार यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही तो मारणारा औरंग्या फक्त मेला पण आपले शंभूराजे मात्र अमर झाले जय भवानी जय शिवाजी जय शंभूराजे